मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल हे आमदार झाल्यापासून सातत्याने मेळघाटच्या विकासाकरिता कटिबद्ध असल्याचे दिसून येत आहे. प्रत्येक क्षेत्रात विकास कामांना गती देऊन मेळघाटचा सर्वांगीण विकास साधण्याच्या हेतूने आमदार राजकुमार पटेल गल्ली ते मंत्रालयापर्यंत मेळघाटच्या समस्यांना सोडविण्याचा प्रयत्न करीत आहेत. असेच काही विकास कामांचे भूमिपूजन मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. त्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य वनिता श्रीपाल पाल यांच्या निधी अंतर्गत येणाऱ्या कामांचे प्रामुख्याने गंभेरी पोच मार्ग सिमेंट कॉन्क्रिटीकरण 14 लक्ष रुपये, जिल्हा परिषद शाळा वर्ग खोल्यांचे भूमिपूजन करण्यात आले. धारणी नगर पंचायत कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन असे विकास कामांचे भूमिपूजन करून विकासाला चालना दिली आहे. आमदार राजकुमार पटेल यांनी धारणी MIDCचे सुद्धा रूप बदलल्याचे योजिले असून लवकरच MIDCची कायापालट होणार असून या ठिकाणी सुद्धा उद्योगधंद्यांना चालना मिळून रोजगार सुद्धा निर्माण होणार. आगामी दिवसात सुद्धा असाच विकास सुरू राहणार असून मेळघाटातील प्रत्येक क्षेत्रामध्ये विकासाची गंगा वाहणार असे राजकुमार पटेल यांनी सांगितले आहे. भूमिपूजन करतेवेळी आमदार राजकुमार पटेल, प्रकाश घाडगे, रोहित पटेल, अनिल मालवीय, वनिता पाल, श्रीपाल पाल, रुपेश भारती, रोहित पाल, सुमित चौथमल, अर्पण मालवीय, वृषभ घाडगे प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.